नमस्कार मित्रांनो, काही तासापूर्वी सोशल मीडियावरती पोस्ट पडल्या आणि सगळ्यांनाच कळलं असेल, आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक रणजित सर निंबाळकर आज दुःखद निधन झालं त्यांचं. पुणे येथे रुबी हॉलला ते ॲडमिट होते आणि खूप अशी डॉक्टरांनी त्यांच्यावरती उपचार केले, खूप प्रयत्न केले आणि त्यांचा रात्री दुःखात असं निधन दोन वाजता आठच्या दरम्यान असं झालेलं सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे आणि खूप असे या पोस्ट सरांच्या व्हायरल होत आहे. बैलगाडा क्षेत्रातील एक अज अजरामर असं हे नाव, सतत हसत राहणारा चेहरा, कोणाही बद्दल ना राग ना द्वेष आणि जाईन त्या मैदानावरती सगळ्यांशी प्रेमाने बोलणं वागणं. आम्हाला पण एकदा सरांशी भेटून त्यांच्याशी गप्पा गोष्टी करायच्या होत्या, पण हे एक स्वप्न स्वप्नातच राहून गेल्यासारखं वाटते. आणि त्यांचा बैलगाडा क्षेत्रातील खूप असा चांगला प्रवास होता आणि आज एक खऱ्या अर्थाने बैलगाडा क्षेत्राला एक काळा दिवस म्हणून ओळख ओळखावं लागते. एक वर्षापूर्वी शर्यत क्षेत्रात आपले पाऊल सर्जा रूपाने टाकले होते त्यांनी. काही दिवसात सर्जा सुंदरने आपले नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात केलं होतं. कायम हसतमुख आणि राजा माणूस अशा एका पर्वाचा आज दुर्दैवी शेवट झालेला बैलगाडा क्षेत्राचा हा काळा दिवस आहे. तर सर्वांकडून रणजित सर निंबाळकर सरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.